Kark rashi 29 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर 2025 साप्ताहिक राशीफल. Kark rashi ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिन्याचा शेवटचा आणि ऑक्टोबरचा पहिलाच आठवडा लवकर सुरू होणार आहे. सध्या सगळीकडे शारदीय नवरात्रीची धामधूम पाहायला मिळते. तसेच नवीन आठवड्यात काही महत्त्वाच्या ग्रहांचं संक्रमण देखील होणार आहे. त्यामुळे नवीन आठवडा हा Kark राशीसाठी कसा असणार आहे, नवीन आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यवसाय, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. Kark rashi, तुमची कोमलता ही कमकुवतपणा नाही तर एक साधन आहे जे इतरांना ऐकू येत नाही ते ऐकते. आठवड्याच्या सुरुवातीला कौटुंबिक किंवा वैयक्तिक भावना प्रगट होऊ शकतात. त्यांना जर्नलिंग, प्रार्थना किंवा विश्वासू मित्रांसोबत समोर येऊ द्या. आठवड्याच्या मध्यात थेट पण सौम्य संवाद फायदेशीर ठरेल. माफी न मागता तुमच्या गरजा सांगा. भावना तीव्र असताना खर्चावर नियंत्रण ठेवा. कामावर शांत वातावरण तयार करा. बॅच टास्क, हायड्रेटेड राहा आणि हलके जेवण खा. आठवड्याच्या शेवटी पाण्याचे विधी, अंघोळ, लांब अंघोळ किंवा मंदिर भेट भावनिक वातावरण पुनर्संचयित करतील. Kark rashi, आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी चांगली असेल. ग्रहांच्या स्थितीचा परिणाम तुमच्या आरोग्यावर होण्याचा शक्यता आहे. यासाठी लांबचा प्रवास करणं टाळा आणि त्वचेची तसेच सांधेदुखीची काळजी घ्या. तुमचं ज्या गोष्टीत मन रमतं ती गोष्ट करत राहा, त्यामुळे तुम्हाला प्रसन्न वाटेल. Kark rashi, या प्रक्रियेत सहभागी व्हा. तुमच्या आयुष्यासाठी असलेल्या स्वप्नांना मागे हटण्याची गरज नाही. तुम्ही स्वतःला व्यक्त करण्यात अनेकदा सूक्ष्म असता किंवा तुम्हाला जे हवे आहे ते पूर्ण करण्यात निष्क्रिय असता. तरीही तुम्ही स्वतःला ठामपणे सांगण्यास घाबरू नये. गुरुवार 2 ऑक्टोबर रोजी तूळ राशी, तूळ रवी कुंभ राशीच्या चंद्रासोबत राहील, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनाची जबाबदारी घेण्यास मदत होईल. या काळात काय घडते ते कमी लेखू नका. तुमच्या आयुष्यात तुम्ही कोणते बदल करू इच्छिता याचा विचार करा, विशेषतः तुमच्या घरातील किंवा दैनंदिन दिनचर्येशी संबंधित. एकदा तुम्हाला काय हवे आहे हे कळले की पुढचे पाऊल म्हणजे फक्त वाट पाहण्याऐवजी आणि ते घडेल अशी आशा करण्याऐवजी स्वतःला त्या बदलांचा पाठलाग करण्याची परवानगी देणे. Kark rashi, या आठवड्यातील आकाशीय ऊर्जा परिवर्तन आणि आत्मशोधावर लक्ष केंद्रित करेल. चंद्रामुळे खोल भावना जागृत होत असल्याने तुम्ही तुमच्या आतील जगात खोलवर जाण्यास प्रवृत्त व्हाल. आत्मनिरीक्षण करण्यासाठी आणि तुमच्यासाठी उपयुक्त नसलेल्या नमुन्यांना ओळखण्यासाठी हा एक शक्तिशाली काळ आहे. या अंतर्दृष्टी स्वीकारा आणि तुम्ही जे वाढवले आहे ते सोडण्याचा विचार करा. व्यावसायिकदृष्ट्या प्रगतीच्या संधी निर्माण होऊ शकतात, विशेषतः नाविन्यपूर्ण किंवा अपारंपरिक पद्धतींचा शोध घेतल्याने. नेटवर्किंग फायदेशीर ठरेल, म्हणून जे तुम्हाला प्रेरणा देतात त्यांच्याशी संपर्क साधा. वैयक्तिक नातेसंबंधांमध्ये प्रामाणिक संवाद सखोल समजून घेण्याची दारे उघडतो. आठवड्याच्या मध्यभागी संतुलन राखण्याची काळजी घ्या.
जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष न करता तुमच्या गरजा पूर्ण करा. आर्थिकदृष्ट्या दक्षता आवश्यक आहे. बजेट आणि भविष्यातील योजनांचा काळजीपूर्वक आढावा घ्या. आरोग्याच्या बाबतीत ग्राउंडिंग क्रियाकलाप भावनिक संतुलन राखण्यास मदत करू शकतात. जसजसा आठवडा जवळ येत आहे तसतसे विश्व सर्जनशीलतेला प्रोत्साहन देते. आनंद आणि विश्रांती देणाऱ्या कलात्मक उपक्रमांमध्ये किंवा फुरसतीच्या क्रियाकलापांमध्ये व्यस्त राहा. या परिवर्तनाच्या काळात तुमच्या अंतर्ज्ञानाला मार्गदर्शन करू द्या. Kark rashi प्रेम म्हणजे तुम्ही स्वप्नात पाहिलेले सर्व काही असू शकते. Kark rashi पाण्याचे चिन्ह म्हणून तुमचे प्रेम कसे असेल आणि तुमच्या आयुष्यात तुम्ही कोणत्या प्रकारचे नाते आकर्षित कराल याबद्दल खोल आणि शक्तिशाली स्वप्ने बाळगता. इतर लोक म्हणतील की तुम्ही अवास्तव आहात किंवा तुमचे मानक खूप उच्च आहेत, परंतु तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे. प्रेम खरोखरच सर्व काही असू शकते आणि त्याहूनही जास्त असू शकते, परंतु तुम्ही ते सुरक्षितपणे खेळू शकत नाही आणि तुमच्या कायमच्या प्रेमात पडू शकत नाही. तुम्ही जोखीम घेतली पाहिजे, नियंत्रण सोडले पाहिजे आणि तीव्रतेचा स्वीकार केला पाहिजे. तुम्हाला नेहमी स्वप्न पडलेले प्रेम हवे आहे, परंतु जेव्हा ते शेवटी येते तेव्हा ते तुम्हाला सुरुवातीला अस्वस्थ करू शकते. तुमच्यासाठी सर्वात कठीण धडा म्हणजे तुम्हाला नेहमीच हवे असलेले प्रेम मिळवणे शिकणे, दुखावणाऱ्या किंवा वेदनादायक मार्गाने नाही, तर तुम्हाला कमी स्वीकारण्याची अट घातली आहे हे समजून घेणे, जेणेकरून जेव्हा ते महान प्रेम येते तेव्हा त्यावर विश्वास ठेवणे आव्हानात्मक असू शकते. Kark rashi 4 ऑक्टोबर शनिवार मीन राशीचा चंद्र मंगळाला वृश्चिक राशीत त्रिकोण स्थान देतो तेव्हा प्रेम आणि नातेसंबंध अधिक दृढ होतात. मीन राशीचा चंद्र नवीन सुरुवात, साहस आणि विपुलता आणतो, तर मंगळ विवाह आणि वचनबद्धतेच्या विषयांवर लक्ष केंद्रित करतो. एकत्रितपणे ते तुमच्या रोमॅन्टिक जीवनात एक नवीन सुरुवात निर्माण करत आहेत. जर तुम्ही प्रवास करत असाल तर हा तो क्षण असू शकतो जेव्हा तुम्ही एखाद्याला सोलमेट किंवा ट्विन फ्लेमसोबत मार्ग काढता. तुमच्या सभोवतालच्या लोकांशी संवाद साधत आहात आणि एकमेकांशी जोडलेले नाही याची खात्री करा, कारण तुम्हाला जे हवे आहे ते आकर्षित करणे तुमच्यासाठी आवश्यक असेल. मीन आणि वृश्चिक राशीची ऊर्जा एक खोल भावनिक, शारीरिक आणि आध्यात्मिक बंधन दर्शवते. म्हणून हे नाते सुरुवातीला अस्वस्थ वाटू शकते. हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की तुम्ही ज्याप्रमाणे स्वप्न पाहता ते तुम्हाला तुमच्या आराम क्षेत्रातून बाहेर पडण्यास सांगते. स्वस्थ वाटणे म्हणजे फक्त वाढीची संधी आहे. Kark rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग जांभळा असेल, शुभ क्रमांक 1 असेल, शुभ दिवस शुक्रवार असेल आणि आठवड्याचा सल्ला आहे की समाजातील महत्त्वाच्या कार्यासाठी तुमच्या नावाचा गौरव केला जाईल. एकंदरीतच पाहता Kark राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.